नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 15 डिसेंबर 2025 रोजी आलो पांढुर्ली मार्केट येथे. बघू, तुम्ही आवक बघू शकता, खूप कमी प्रमाणात आहे. बघूया आजचा बाजारभाव. आजची काय परिस्थिती?
परिस्थिती माल पाहुणे 500 550 पासून तो 800 पर्यंत. साऊचे माल 800 825 गेले काही वकलं.
गोल्टी?
750 पासून 825 रुपये साऊ गेली. गोल्टी 300 पासून 400, हलकी गोल्टी 250 रुपये.
आणि मीडियम माल हायब्रिड?
हायब्रिडची मीडियम माल पण 5 5.5 रुपये आहे.
आणि एकदम
500 550, थोडा बरा राहिला तो 600 625 पण आहे असं.
सुपर?
सुपर VIP 800 पर्यंत नाही. हायब्रिड असू दे नाही तर मग साऊ असू दे.
बाजारी स्टेबल राहील का नाही?
बाजार कमी नाही व्हायची जानेवारीपर्यंत, 15 जानेवारीपर्यंत टमाट्याची बाजार कमी नाही व्हायची.
आज किती आवक आहे?
आज आवकच नाही ना मार्केटमध्ये. आवक पुढे प्रत्येक व्यापाऱ्याचे 200 300 3-3 4-400 झाले, याचे पुढे नाही राहिले. आपले झाले काल 500 झाली, आज झाले 250 झाली. आता माल येऊस तर जर गाडी झाली तर ठीक आहे, नाही तर मग उद्याला गाडी पुरी करावं लागेल.
गाड्या पुऱ्या नाही हो राहिल्या.
नाही, गाडी पुरी नाही होऊ राहिली. माल कमी.
आज हायस्ट काय गेलं ते सांग.
हायस्ट?
हाईट गेलं ना, एक वक्कल गेलं ना, 850 रुपये गेलं.
850. आजची काय परिस्थिती?
800 900.
आणि मीडियम?
मीडियम 600 700, गोल्टी 400.
शाहू?
शाहू जाता 800 900 1000 रुपये.
शाहूची गोल्टी?
500 रुपये.
बाजार ही टिकून राहील का नाही बाजार ही?
टिकून राहणार आहे.
मालाचा तपास नाही, माल काहीच नाही सर. पावसामुळे
माल परतीवर करून आणावं शेतकऱ्याला, बाजार पाहिजे.
हा.
आज एवढंच म्हण. माल परतीवर नाही आणू राहिले इकडे.
आज परिस्थिती अशी झाली का व्यापारी भरपूर आहे पण 4 ते 5 गाड्या आहे एवढ्या माल.
माल नाही.
माल नाही ना, आज परतीवर नाही करू राहिले, पैसे भरून आणू राहिले हो. बघितले.
प्रतवारी प्रतवारी करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
मग.
आज कोणती व्हरायटी आणली होती?
अरे माल.
कितवा तोडा? काय भाव दिले?
तर ते दिले 800 रुपये.
800 रुपये. सुपर मीडियम होता का?
मीडियम.
मीडियम.
मीडियम दिले 800, थोडेसे त्याच्यापेक्षा हलके दिले 600 आणि एकदम बारीक वरती ते दिले 400 रुपये.
लेबल आहे का?
लेबल केलं, गाडी दिली खाली.
गाडी
किती?
किती ना?
10 10.
फक्त नाही.
याला काय लावायचं शाहूला?
बोला, एक शब्द बोला ना तुम्ही.
बोला, काय लावायचं?
बोला बोला.
हा.
900 बाजार आहे सौला.
सव्वे साडे सव्वे कुमार.
650 रुपये लावा.
900 रुपये लिहा, शाहू भारी माल आहे
क्वालिटी किती?
चोरीची करो, सफाई करो.
साडेपाच.
हाँ, कपड़ा करो, कपड़ा.
शाहू का क्वालिटी?
MB माल.
हा, सुनील भाऊ, हा, त्याची
संतोष हो.
बाबा, तुम्ही थोडस बाजूला हो, माल तो पाहू द्या राव.
जा. हो, काय गडबड आहे? शाहू किती आहे?
कलर कमी ना त्याच्यामुळे.
जाऊ दे.
जाऊ.
याच्यात असे आता.
नाही, आहे ना मीडियम शिडियम.
याच्यात ह्याच आहे.
MB.
सोनेरी माल आहे सर.
या 10 झाड आहे.
हा, 10.
जा खाली करून जा.
मी म्हटलं 100 एक असतील.
नाही ना.
माल दाखवा भाऊ, तसं भाव करू नका अजिबात. हे पूर्ण गाडी जर एक वक्कल
गोल्टी 400, आम्हाला 725. द्या तुम्ही. गोल्टी 400, आम्हाला 725.
सुपर काढ ना बाहेर, सुपर काढ.
725 रुपये.
750 रुपये अंकुश, सुपर माल.
काय वक्कल 800 पर्यंत जाईल, गाडी खाली गेलो.
बिरबल लिखे.
ए, जा खाली घे पटकन.
हा, तो कुठे का त्या दिवशी एक नाही का तो? ए अंकुश, हा आहे आहे भाऊ, जाळ्या घे इकडे, खाली घे आणि बाजार करून घे इकडे.
परत यायचं नाही बरं फक्त माल दिल्यावर. परत यायचं नाही माल दिल्यावर.
हा, एवढं ध्यानात राहू दे. घे एक जाळी अजून.
ते लावायचे का 400 रुपये, 700, 725 रुपये लावायचे भाऊ.
बरोबर शेटने मी अर्धा अर्धा घेईल, घरूनच बात व्हायला फक्त इकडं बाहेर थांबली.
हे वक्कल किती जाईल? 39 बघू द्या राव.
ए, हे अजून वकलं कुठे रे? ते काढ खाली. एक इच आहे अंकुश, एक इच आहे. ए, एक इच आहे. 39. हा. काय लिवायचं सांग पटकन, द्यायचं सांग. याच ये आणि ते 72चं, 72ची जाळी दाखव.
नको वर थोडं काय.
पुढे दाखव. हे का? हे कोणतं आहे?
39.
येऊ द्या खाली, येऊ द्या.
खाली घे रे. या खाली मैदानात, चला.
ग्राफ्टिंग कोणता आहे हे का?
हे किती आलंय?
सांग पटकन काय लिवायचं. हा.
हे बाबड्या, माल तो बघू दे रे.
हे अंकुश.
ये मग पुढं तू.
नहीं, 72 का 72 ले लो ना, 20 क्यों ले रहे हो?
जाय.
हे अंकुश बोल.
ए गोल्टी 400 लागेल बरं.
जाय रे.
जायचंय का नाही तुला? जाय. 900 नाही म्हणत. पुढे शिक्षण भाऊ 51 रुपये. हा चालेल, जाय. जा रे. उतर उतर खाली.
72चं काय केलं ते?
811 रुपये.
का बरं?
बारीक आहे तो माल.
माल बारीक आहे.
पण साईज मध्ये ना.
नाही नाही, माल बारीक आहे.
हा?
साईज नाही आहे.
कलर आहे.
जाय सरलाट 825 रुपये घे. जाय सरलाट 825.
हे बघ.
जाय सरलाट 825.
आणि ऐक ना, अय बर काय अंकुश, कोणा जाशील ना तर त्यांना एवढं सांगून दे, गाडी खाली झाली पाहिजे तिथून परत अर्धी नाही.
परत कालच्या परत नको येऊ.
अर्धी परत नाही आली पाहिजे.
8.25 लाव सर जा.
मी काय म्हणतो, पाहून घ्या केला पाय कोणते.
मला वजन दे.
कसं करायचं आता पाय, तुझी इच्छा. 8.25 सरलाट, एक वकल द्यायचा तर दे, नाही तर या वकलाचे 750.
याचे 750. हा बरोबर, याचे 750. हा.
नाही दिलं तरी चालेल. सरलाट द्यायचा 825 चिठ्ठी घ्या नाही.
हा प्रवीण, हा प्रवीण.
उलटी 450 धर.
सिकंदर, सिकंदर सेठ, सिकंदरला खाली.
ए काय करणार, येणार का नाही येणार? तुला म्हणलं नाही, अर्धा टाक ना मला.
अरे घे ना, तुला का नाही म्हणलोय मी? चिठ्ठी बनवतो, तू का रिकामी करतोय मग?
कोणी चिठ्ठी? माझी चिठ्ठी फेकून देतो.
एक वकल, एक वकल तू घे, जाऊ दे ना, विषय संपला ना मग.
अरे गोडा बैल करून छाप टाकायला तुला ते सांगत बसतो.
अरे अंकुश, या वकल पाय ना कसं आहे, घे ना. तिकडे जाऊन परत यायचंय कालच्या सारखं?
हा आलं का टवाले?
परत यायचंय का? सरलाट हे भाऊ घे न त्याला टाक अर्ध आणि मला टाक अर्ध. जाय तिघांना टाक, बिरबल शेटला टाक, तिघांना दे वाटून वाट. तुम्हाला या. चार ठिकाणी वाट जाय. धर, चार ठिकाणी वाट धर, चार ठिकाणी दे.
कोणत्या ते 39 मध्ये कसं काय गाठा?
कोणत्या वकलात गाठा का? त्याला 8.5 लावलं ना आता.
9 लावले तो.
गल्यावर लावलं तर मग हे तोडून भेटत ना, 7.5 रुपये लागत, मग काय करायचं?
कोणतं ते पाहू मग काय करा तुला ते नाही ना.
हा टाक.
39 आणि
आता ते 900चा विषय सोडून देते, त्याला घेतलं. हा, त्याने घेतलं 900.
बोल, बोल, त्याचं बोल.
तुम्ही 72चं बोला, जाऊ दे ते.
फक्त 72 800 रुपये.
72.
जाय.
850 चिठ्ठी करत्या तुम्ही डबल.
सरलाट केलं नाही, 8.25 आणि 8.5 केले. तुला दिसतंय का? 8.25 आणि 8.5 केले. नाही रे, तुला एक वकल न्यायचंय फक्त 900 रुपये.
याच्यातलं लागेल मला.
हा, मग असा विषय. येस, हे केलं आता हे तुला मान्य नाही, ते मान्य नाही, त्याला द्यायचं नाही 900.
तू दोन.
अरे मला हे लागेल ना, त्याला मी सांगतो ना याच्यात.